नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आम्ही चालत कळंबला, आत्याच्या मुलाच्या हल्दी आहेत तिकडे, संध्याकाळच्या हल्दी आहेत आणि आम्ही संध्याकाळी चाललो सर्वजण. तुम्ही पण चला आमच्यासोबत. Bye bye. आम्ही थोडी थोडी मॅचिंग झालो का आणि कशी दिसतोय तर आम्ही हे कमेंटमध्ये, मी कमेंट पण करत नाही, 2-3 जण आहेत तेच कमेंट करतात.
No no.
चला बाय बाय, तिकडे भेटू.
Bye bye.
Bye bye. आता चाललो,
Bye bye. आम्ही चाललो.
आता डायरेक्ट तिथेच भेटू.
हा.
इथे रस्त्याला जाताना कशी झाडावर माकडं आहेत बघा, दिसतात का नाही दिसतात ते माहीत नाही, पण आहेत या झाडावर पण आहेत, भरपूर दिसली होती. हा जो सरळ रोड गेलाय तो कर्जतला आणि हा आम्ही जिथून जाणार उजव्या बाजूने तो शॉर्टकट आहे कळंबला जायला ताडवाडीवरून. भाग्या बोलते बाबांनी कुठून इकडून जंगलातून गाडी आणली. तो पहा वानर एकच आहे वाटतंय, कसा बसलाय निवांत बोरीच्या झाडावर वाटतंय. चलो दर्शन ले लो और बाय बाय. किती मस्त वाटतंय ना, झाडे एकदम हिरवी हिरवी आहेत. तर हे आम्ही पोचलो शॉर्टकटने, वारे गाव आहे तिथे. आणि जो इकडे रोड दिसतोय तो कर्जतचा आणि हा आता आम्ही जाणार तो म्हसा मुरबाड रोड. शॉर्टकटमुळे लवकर पोचलो. नदीचं पाणी पूर्ण आटलंय.
लावल्या
आत्ताच आम्ही पोचलो इकडे बघ, आणि हल्दी लागायला सुरुवात झाली आता.
त्या त्या माल्याने गोणी सजविल्या त्या माल्याने उशीर झाला तू मना कालविल्या निळया.
5:30च्या हळदी होत्या संध्याकाळच्या आणि मी इकडे हळद लावते. आणि भाग्या बोलली होती की मला पण हळद लावायचे, पण मी जेव्हा तिला बोलली की लाव तर बोलते नको. आणि आमचं इकडे फोटो सेशन पण चालू होतं. फोटो वगैरे काढून झाले, आधी हळद लावली मग फोटो काढले. आत्याच्या घराच्या बाजूलाच तला आहे आणि त्या तळ्यामध्येच विहीर आहे, पण ती विहीर तुटली आता आणि तळ्याचं पाणी पण आटले. इथं भरपूर पाणी असतं एरवी. ही बघा आमची मायरा पण आली, आमची छोटी भाऊ पण आले.
वाकले बाहेर अशी, बाहेर अशी ताट उभी राहा बेटा. हा शाबास.
आणि छोटी बहीण पण आली हो.
मी ब्लॉग आता बघितला मला.
हे मायरा
फोटो का काय फोटो नाही का?
लाव तिकडे बघ ना. ये आमची मायला दीदी,
दीदी थांब, ही बाईला सांगतो.
ही दीदी तिला मस्ती करते.
आणि मग ती ठोसा मारते.
कसा कसा
आणि मग बायला तिला ठोसा मारते, असा ठोसा मारते.
ए.
नाही जास्त लागते. मायरा लगेच गेली.
इकडे आम्ही सर्व जेवायला बसलो. हल्दी लागल्याच्या बऱ्याच वेळाने जेवलो. इकडे आमची थोडी मस्ती चालू झाली, असंच टाइमपास. बघा इकडे पण
काल आला तुम्ही इकडे तिघे जणी,
माझी आई पण आली.
आम्हाला माहीतच नाही.
नाही, लोकांना माहितच नाही.
हा
इकडे बघा ना मिरच्या जमते. हे आमचे टोमणे भाऊ आहेत का, टोमणे भाऊ आहेत.
साडू म्हणतात तल्यामध्ये माशाना पकडायला जा, जा जाऊ मासा पकडून येस तल्यात.
आधी शूटिंग दाखवलं मग.
नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करा.
इकडे मांडव स्थापना चालू झाली आहे. त्यानंतर थोडा वेळ थांबलो आणि त्यानंतर आम्ही मग निघालो घरी यायला. 9 वाजता आम्ही घरी पोहोचलो. इकडे जेवण वगैरे झालं आणि निघालो. नंतर यांच्या आत्याच्या मुलीकडे पण गेलो होतो, त्या पण तिथेच राहतात म्हणून. पण तिकडे काही व्हिडिओ केलीच नाही, मी विसरली. त्या पण आमच्या व्हिडिओ पाहतात. मग थोडा वेळ तिथे बसलो आणि मग निघालो. आणि जाताना शॉर्टकटने गेलो, येताना लाँग कटने आलो, कशेळेवरून आलो, कारण थोडा जंगल एरिया आहे त्यामुळे भीती वाटते. तशी मला भीतीच वाटत होती, कारण रात्रीची आम्ही काही जास्त जात नाही, त्यामुळे भीती वाटत होती. आणि मग आता आलो, आता फ्रेश होऊ आणि मग झोपू. तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.